नमस्कार. जीवन सुखी बनवायचे की दुखी हे आपल्याच हातात आहे, तुमच्याच हातात आहे, इतर कोणाच्याही हातात नाही. हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे सविस्तर विश्लेषण करत आहोत. आपल्याला मिळालेले हे जीवन, ईश्वराने दिलेले हे जीवन फार आनंददायक आहे, मजेदार आहे, मजेशीर आहे, उत्साहवर्धक आहे. ईश्वराकडून मिळालेले हे जीवन जगण्यासाठी, मजेदार आनंदाने जगण्यासाठी आपल्याला अनेक गोष्टीची काळजी घ्यावी लागते, अनेक गोष्टीची पारख करावी लागते, अनेक गोष्टी ध्यानात घ्याव्या लागतात, काळजीपूर्वक, व्यवस्थित, पद्धतशीरपणे वागावे लागते आणि येणाऱ्या संकटाचा, अडचणीचा, समस्याचा सामना धैर्याने, निकाराने करावा लागतो. दुःखाचा सामना सुद्धा धैर्याने, निकाराने करावा लागतो. संकटे आली म्हणून, अडचणी आल्या म्हणून, समस्या आल्या म्हणून, दुःख आले म्हणून घाबरून जाऊ नये, भयभीत होऊ नये, खचित होऊ नये, तर धैर्याने, निकाराने त्याचा सामना केला पाहिजे. तरच आपलं जीवन मजेदार होईल, रंगमय होईल, छान होईल. कारण जीवन हे एकदाच मिळते, पुन्हा पुन्हा जीवन येत नाही, मिळत नाही. आणि मिळालेल्या जीवनाचा यथार्थपणे, चांगल्या रीतीने सदुपयोग करणं हे गरजेचं आहे. जीवन हे सुखी बनवायचं या दुःखी बनवायचं हे आपल्याच हातात आहे, तुमच्याच हातात आहे, हे कोणाच्याही हातात नाही. कारण तुम्ही जसे वागसाल, तुम्ही जशी कृती करसाल, तुम्ही जसा व्यवहार करसाल, या जसं जीवन जगसाल, या ज्या पद्धतीने तुम्ही तुमचं नियोजन करसाल, राहसाल, तसे परिणाम घडत असतात. आपल्याला आपलं जीवन सुखी जर बनवायचं असेल, मजेदार बनवायचं असेल, तर आपल्याला खडतर कष्ट परिश्रम करावे लागतील, झटावे लागेल, राबावे लागेल, संघर्ष करावा लागेल.
तसेच आत्मविश्वासाने, चांगल्या गुणवत्तेने आणि आपल्या सुंदरमय वागण्याने, बोलण्याने, राहण्याने, चांगल्या व्यवहाराने आपली कामे करावी लागतील. आपलं कर्तव्य, आपली जबाबदारी पार पडावी लागेल. आळस आणि निष्काळजीपणा हा फेकून द्यावा लागेल, झटकून टाकावा लागेल. कारण आळस आणि निष्काळजीपणा हा सुखी जीवनाचा, आनंदी जीवनाचा, रंगमय जीवनाचा शत्रू आहे. म्हणून कष्ट, मेहनत करावीच लागेल, खडतर कष्ट करावेच लागतील, तेव्हा आपलं जीवन सुखी होतं, आनंदी होतं. आपलं जीवन सुखी बनवायचं या दुखी बनवायचं, मजेदार रंगदार बनवायचं या नरकमय बनवायचं, हे आपणच ठरवू शकतो. आपल्या कार्याने, आपल्या कर्तव्याने, आपल्या जबाबदारीने, आपल्या बोलण्याने, आपल्या वागण्याने, आपल्या राहण्याने, आपल्या व्यवहाराने आपलं जीवन आपण सुखी अथवा दुखी ठरवू शकतो. आपलं जीवन आहे, आपल्याला जगावे लागेल. आपल्या समस्या, आपल्या अडचणी, आपली संकटे, आपली दुःख आपल्याला दूर करावी लागतील, कोणी दुसरे दूर करणार नाही. म्हणून आपले जीवन आपल्याला सुधारावे लागेल, आपल्याच नीटके नीटके करावे लागतील. आपली संकट, आपल्या समस्या, आपल्या अडचणी आपल्याला दूर करावे लागतील. म्हणून माणसाने स्वावलंबी राहिलं पाहिजे, स्वतःची कामे स्वतःच केली पाहिजे, काबाड कष्ट केले पाहिजे, मेहनत केली पाहिजे, परिश्रम केलं पाहिजे. स्वतःचं जीवन स्वतःच जगलं पाहिजे, इतरावर अवलंबून राहिलं नाही पाहिजे. म्हणून आळस आणि निष्काळजीपणा झटकून टाकून मस्त टणटणीत, दणदणीत, खणखणीत जीवन जगला पाहिजे. आणि आपलं जीवन दणदणीत, खणखणीत, टणटणीत होण्यासाठी आपल्याला आपल्या जबाबदाऱ्या, आपल्या कर्तव्य पार पाडावे लागेल. आपलं जीवन सुंदर होण्यासाठी, आपलं जीवन छान होण्यासाठी, आपलं जीवन मजेदार होण्यासाठी आपलं जीवन भव्यदिव्य होण्यासाठी आपल्याला झटावं लागेल, राबावं लागेल, संघर्ष करावा लागेल. कारण जीवन एक संघर्ष आहे, जीवन एक युद्ध आहे, जीवन एक लढा आहे. म्हणून हा लढा आपल्याला लढावाच लागेल, तेव्हा आपले जीवन सुंदर होईल, रंगमय होईल. परंतु जर आपण आपली जबाबदारी, आपलं कर्तव्य पार पाडलं नाही, आपली कामे व्यवस्थित केली नाही, तर आपलं जीवन सुखी होणार नाही, आपल्याला सुख मिळणार नाही, आपलं जीवन नरकमय बनून जाईल, दुःखमय बनून जाईल. म्हणून काम कष्टाने आपलं जीवन सुखी करता येतं, आनंदी करता येतं. आपलं जीवन रंगदार मजेदार करण्यासाठी चांगल्या गुणाची सांगड घातली पाहिजे. कष्ट व मेहनत तर केलीच पाहिजे, परंतु आपले बोलणे, आपले वागणे, आपले राहणे, आपला व्यवहार करणे, आपली वर्तणूक करणे हे एकदम चांगलं असलं पाहिजे. आपलं मुख हे मंदिर आहे आणि आपल्या मुखातून निघणारे हे बोल ईश्वराचे असतात. म्हणून आपल्या मुखातून नेहमी चांगले शब्द निघाले पाहिजे, सुंदर शब्द निघाले पाहिजे, गोड गोड चांगले शब्द निघाले पाहिजे. आपल्या मनात सुंदर विचार असले पाहिजे, चांगले विचार असले पाहिजे आणि या सुंदर विचाराचा, चांगल्या विचाराचा सदुपयोग केला पाहिजे. तसेच खडतर मेहनत व कष्ट केली पाहिजे. संकटाला भिवू नये, समस्याला भिवू नये, अडचणीला भिवू नये, दुःखाला भिवू नये, तर त्याचा कट त्याचा निकाराने धैर्याने सामना करावा. जो खडतरपणे सामना करतो, संकटाचा, अडचणीचा, समस्याचा, दुःखाचा खडतरपणे सामना करतो, जो आपले कर्तव्य जबाबदारी पार पाडतो, जो धैर्य ठेवतो, धीटपणा ठेवतो, धीर ठेवतो, इच्छा तयारी ठेवतो, आवड गोडी ठेवतो, संयम सहनशीलता ठेवतो, जिद्द चिकाटी ठेवतो, कष्ट करण्याची तयारी ठेवतो, ध्येय ध्यास ठेवतो, जाणीव ठेवतो, दूरदृष्टी ठेवतो आणि माणुसकी ठेवतो आणि चांगल्या गुणाची सांगड घालतो, व्यवस्थित पद्धतशीरपणे वागतो, त्याचंच जीवन मजेदार होते, सुंदर होते. परंतु जो या सर्व गोष्टीचं पालन करत नाही, या सर्व गोष्टी पाळत नाही, त्याचं जीवन नरकमय बनतं, कंगाल बनतं.
जो दुसऱ्यावर अवलंबून राहतो, जो आळसपणा करतो, जो कर्तव्य जबाबदारीचं पालन करत नाही, ज्याचं वागणं, बोलणं, राहणं, व्यवहार करणं, वर्तवणूक करणं चांगलं नसतं, ज्याच्या मुखातून गोड गोड शब्द निघत नाहीत, ज्याचं मन सुंदर नसतं, विचार सुंदर नसतात आणि जो आळशी असतो त्याचं जीवन सुंदर होतच नाही, होणारही नाही, तर त्याचं जीवन कंगालमय, नरकमय बनतं. म्हणून कर्तव्य जबाबदारीचं पालन केलं पाहिजे. आपली कर्तव्य काय आहेत, आपली जबाबदारी काय आहे हे माणसाला समजलं पाहिजे, हे माणसाने ओळखलं पाहिजे. आपल्या कर्तव्याचं, आपल्या जबाबदारीचं चांगल्या रीतीने पालन केलं पाहिजे. आपला उद्देश चांगला असला पाहिजे, आपला दृष्टिकोन चांगला असला पाहिजे, आपले विचार चांगले असले पाहिजे. आपण सुंदर मार्गाने, चांगल्या मार्गाने गेलं पाहिजे, चांगला मार्ग निवडला पाहिजे, सर्वांसोबत चांगलं राहिलं पाहिजे, चांगलं जीवन जगलं पाहिजे, सुंदरतीने जीवन जगलं पाहिजे. आपल्याला आपल्या सर्व गोष्टीची काळजी असली पाहिजे, चिंता असली पाहिजे, आपल्या परिवाराची, आपल्या समाजाची, आपल्या देशाची काळजी चिंता असली पाहिजे, ध्यास असला पाहिजे, जाणीव असली पाहिजे, दूरदृष्टी असली पाहिजे आणि त्याने स्वतःची कामे स्वतःच केली पाहिजे, तरच त्याचं जीवन सुंदर होतं, रंगमय होतं. कारण हे जीवन आपलं आहे, म्हणून आपल्याला आपली कामे आपल्यालाच करावी लागतील. आपलं जीवन आहे, आपल्यालाच जगावे लागेल. ह्या आपल्या समस्या आहेत, आपल्या अडचणी आहेत, आपले संकट आहेत, आपली दुःख आहेत, ही आपल्याला दूर करावी लागतील. आपल्यावर आलेलं संकट, आपल्यावर आलेल्या समस्या ही आपल्याला दूर कराव्या लागतील. कोणी दुसरं सोडवण्यासाठी, या समस्या दूर करण्यासाठी, या दुःख दूर करण्यासाठी येणार नाही. तर या समस्या, या अडचणी, हे दुःख आपल्यालाच दूर कराव्या लागतील आणि आपल्यालाच आपलं जीवन सुंदर सुखी बनवावे लागेल. म्हणून आपलं जीवन सुंदर बनवायचं, सुखी बनवायचं या दुःखी बनवायचं या नरकमय बनवायचं हे आपल्याच हातात आहे, इतर कोणाच्याही हातात नाही. कारण आपलं जीवन आहे, आपल्याला जगावं लागेल. आपल्या समस्या आहेत, आपल्या अडचणी आहेत, आपल्या संकट आहेत, आपल्याला दूर करावे लागतील.
आपल्या समस्या, आपल्या अडचणी, आपली दुःख दुसरं कसं कोण दूर करेल? कारण जीवन आपल्याला जगायचे, दुसऱ्याला नाही. मग आपली प्रश्न, आपल्या समस्या, आपल्या अडचणी, आपली संकटे, आपले दुःख आपल्याला दूर करावे लागतील. या दुःखाचा सामना, या संकटाचा सामना, या अडचणीचा सामना आपल्यालाच करावा लागेल. म्हणून स्वतःला जागा करा, स्वतःच्या बुद्धीला जागा करा, स्वावलंबी स्वाभिमानी बना, मेहनत करा, कष्ट करा आणि स्वतःला ओळखा, स्वतःचे अस्तित्व ओळखा, स्वतःच्या मनाला जागा करा. आणि जर तुम्ही स्वतःच्या मनाला जागा केलं, तुमचं अस्तित्व तुम्ही ओळखलं, तुम्ही जीवनाचे नियम पाळले आणि तुम्ही आपली कर्तव्य जबाबदारी चांगल्या रीतीने पार पाडली, चांगल्या गुणाची सांगड घातली, व्यवस्थित पद्धतशीरपणा ठेवला, नीटनेटकेपणा ठेवला, तुमचे बोलणे, वागणे, राहणे चांगले, वर्तणूक करणे, व्यवहार करणे चांगले असले आणि अपार माणुसकी असली, जर प्रेम ठेवलं तर तुमचं जीवन नक्कीच सुंदर होईल, रंगमय होईल, आनंदी होईल. म्हणून मित्रांनो, आपलं जीवन आहे, आपल्याला सुखी करावे लागेल. कारण कोणी येऊन आपलं जीवन सुखी करणार नाही, कोणी येऊन आपल्याला मदत करणार नाही, कोणी येऊन आपल्याला सहकार्य करणार नाही, कोणी आपल्या चुका दुरुस्त करणार नाही, किंवा कोणी येऊन आपल्या अडचणी सोडवणार नाही, आपले दुःख सोडवणार नाही. आपले दुःख, आपल्या अडचणी, आपल्या समस्या, आपल्या तक्रारी, आपले प्रॉब्लेम्स हे आपल्याला सोडावे लागतील, आपल्याला त्या दूर कराव्या लागतील. दुसरं कोणी येऊन त्या दूर करणार नाही. म्हणून मित्रांनो, ह्या आपल्या समस्या आपल्याला सोडाव्या लागतील. म्हणून सतत सावधान राहा, सतर्क राहा, समाधानता ठेवा आणि आपल्या समस्या, संकटे, अडचणी सोडवण्यासाठी सदैव तत्पर राहा, सज्ज राहा.
जसे एखादी चिमणी स्वतः घरटं बांधते, ती कोणाचाही आधार घेत नाही, स्वतः काडी कचरा गोळा करून स्वतः ती आपलं घरटं बांधते, आपल्यासाठी, आपल्या पिल्ल्यांसाठी, आपलं संरक्षण करण्यासाठी, आपल्या पिल्ल्याचं संरक्षण करण्यासाठी, सर्व गोष्टीपासून संरक्षण करण्यासाठी, आपल्या पिल्लांचं रक्षण करण्यासाठी, स्वतःचं रक्षण करण्यासाठी ती स्वतःच आपला निवारा तयार करते, आपल्यासाठी एक घर तयार करते, एक खोपा तयार करते. ती कोणाचीही मदत घेत नाही, स्वतः ती मेहनतीने, परिश्रमाने, कष्टाने एक एक काडी कचरा गोळा करून घर बांधते. तेही पक्का घर बांधते, मजबूत घर बांधते. तुम्ही चिमणीचा खोपा पाहिला असेल, किती मजबूत असतो ते पहा. आणि अशा काबाड कष्टाने, मेहनतीने, परिश्रमाने चिमणी आपल्या पिल्लांची वाढ तर करतेच करते, पिल्लांनाही स्वावलंबी बनवते, पिल्लांनाही चांगल्या गोष्टी शिकवते, पिल्लांनाही जगण्याची हिंमत देते, आपल्या पिल्लांनाही जीवन जगण्याची चावी देते, त्यांना मार्गदर्शन करते, दिलासा देते, प्रेरणा देते, त्यांची काळजी घेते, त्यांना व्यवस्थितपणे वाढवते, त्यांचे जीवन सुधरवते, सर्व गोष्टी त्यांना शिकवते, त्यांना शहाणपण शिकवते, सर्व गोष्टी त्यांना शिकवते. अडचणीच्या काळात, समस्येच्या काळात, दुःखाच्या काळात येणाऱ्या गोष्टीचा कसा सामना करावा हे सुद्धा, याची सुद्धा शिकवण ती आपल्या पिल्लांना देते. अशी चिमणी अनेक कष्ट सहन करून, अनेक खस्ता खाऊन, मेहनत काबाड कष्टाने आपल्या पिल्लांना घडवते, वाढवते आणि आपल्यासाठी एक निवारा तयार करते. बघा या चिमणीची हिंमत, स्वतःचं काम स्वतःच करते. ती आपल्या समस्या, आपल्या अडचणी, आपल्या तक्रारी, आपले दुःख दुसऱ्या कोणाला सांगत नाही, दुसऱ्या कोणाची मदत घेत नाही, या दुसऱ्या जवळ जाऊन गाऱ्हाणे गात नाही, दुसऱ्या जवळ जाऊन तक्रारी करत नाही, कोणाजवळ जाऊन ती तक्रार करत नाही, तर स्वतःचं जीवन ती स्वतः जगते, हिमतीने जगते, धाडसाने जगते, स्वतःच्या समस्या ती स्वतः सॉल्व्ह करते, स्वतःच्या अडचणी ती स्वतः दूर करते. आणि एवढी एवढं कठीण परिश्रम करून ती खोपा तयार करते, घर तयार करते आणि आपल्या पिल्लांना वाढवते, आपल्या पिल्लांना जगवते.
तसंच माणसाने सुद्धा आपलं जीवन आपणच जगलं पाहिजे. आपल्या समस्या आपणच सोडवल्या पाहिजे, आपले दुःख आपणच सोडवले पाहिजे. कोणाजवळ जाऊन गाऱ्हाणे गायली नाही पाहिजे, कोणाजवळ जाऊन तक्रार केली नाही पाहिजे. कोणापुढे जाऊन तक्रार केल्याने, गाऱ्हाणी गायल्याने, या रडत बसल्याने, एकाच जागी स्थिर बसल्याने का ताण घेऊन या टेन्शन घेऊन एका जागी बसल्याने, निष्काळजीपणा आळस ठेवल्याने, एका जागी रुसून बसल्याने, एका जागी रडत बसल्याने त्याच्या समस्या, त्याच्या अडचणी दूर होणार नाही, त्याच्या कटकटी दूर होणार नाही, त्याच्या बारा भानगडी दूर होणार नाही. तर त्याला आपल्या समस्या, आपल्या तक्रारी, आपल्या अडचणी, आपले दुःख त्याला स्वतःच सॉल्व्ह करावे लागतील, स्वतःच सोडवावे लागतील, स्वतःच त्या दुरुस्त करावे लागतील. तर त्याचं जीवन सुखी होतं, आनंदी होतं. स्वतःची कामे त्याला स्वतःच करावी लागतील, स्वतः त्याला झटावे लागेल, राबावे लागेल, संघर्ष करावा लागेल. कोणी त्याला मदत करणार नाही, कोणी त्याच्या कामी येणार नाही, कोणी त्याला हातभार लावणार नाही. एक प्रकारे दुसरं कोणी तुम्हाला मार्गदर्शन करेल, प्रेरणा देईल, प्रोत्साहन देईल, परंतु तुम तुम्हाला मदत कोणी करणार नाही. तुम्ही बसून राहसाल एका जागी, सर्व मला आयतं द्या म्हणसाल, तर तुम्हाला कोण देईल? तुमचे प्रॉब्लेम, तुमच्या कटकटी, तुमच्या बारा भानगडी, तुमचे संकट, तुमच्या अडचणी, तुमचे दुःख दुसरं कसं सोन सोडवील, दुसरं कसं कोण दूर करील? तुमच्या तुमची संकटे, तुमच्या तक्रारी, तुमची गाऱ्हाणी, तुमच्या कटकटी, तुमच्या बारा भानगडी, तुमचे दुःख, तुमच्या समस्या, या सर्व काही तुम्हाला सोडावं लागतील. दुसरं कोणी येणार नाही आणि सोडवणार नाही. म्हणून आपलं जीवन आहे, आपल्याला जगावं लागतं. म्हणून आपलं जीवन सुखी बनवायचं की दुखी हे आपल्याच हातात आहे, इतर कोणाच्या हातात नाही. आपलं जीवन सुखी बनवण्यासाठी तुम्हाला काबाड कष्ट करावं लागतील, झटावं लागेल, राबावं लागेल, संघर्ष करावा लागेल. संघर्ष केल्याशिवाय पर्याय नाही, काम कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही, झटल्या राबल्याशिवाय पर्याय नाही, हातपाय हलविल्याशिवाय पर्याय नाही.
म्हणून आपलं जीवन सुखी कसं बनवायचं ते तुम्ही ठरवा, निश्चय करा, पक्का निश्चय करा. कारण जीवन हे सुखी होतं काबाड कष्ट केल्याने, मेहनत केल्याने, परिश्रम केल्याने, झटल्याने, संघर्ष केल्याने जीवन सुखी होतं, अन्यथा होत नाही. म्हणून संघर्ष करा, झटा, राबा, संघर्ष करा, मेहनत करा, कष्ट करा. कुणी आयता घास आपल्याला देणार नाही. म्हणून आपल्याला संघर्ष करावा लागेल, झटावे लागेल, राबावे लागेल, हिमतीने धाडसाने पुढे जावे लागेल, आपल्या मनाला जागे करावं लागेल, आपलं अस्तित्व जागे करावे लागतील. आपलं जीवन आहे, आपल्याला जगावं लागेल. मग आता तुम्हीच ठरवा, तुमचं जीवन सुखी बनवायचं या दुखी. तर सुखी कसं बनवायचं ते आपल्या कष्टांनी, काम कष्टांनी, आपल्या कर्तव्यांनी, आपल्या जबाबदारींनी, असंख्य मेहनत करून, काम करून, चांगलं वागून, चांगलं बोलून, चांगलं राहून, अत्यंतिक मेहनत करून, कष्ट करून आपलं जीवन सुखी करता येतं. जर तुम्ही कामच केले नाही, आपली जबाबदारी पार पाडलीच नाही, आपलं कर्तव्य पार पाडलंच नाही, चांगले वागलेच नाही, चांगले राहिलेच नाही, तर तुमचं जीवन ऑटोमॅटिक दुखी होतं. म्हणून आपलं जीवन सुखी बनवायचे आहे दुखी ही आपल्याच हातात आहे, इतर कोणाच्या नाही. आपलं जीवन सुखी बनवायचे की दुखी हे तुमच्या विचारावर, तुमच्या दृष्टिकोनावर, तुमच्या नियोजनावर, तुमच्या निर्णयावर आधारित आहे. तुम्ही जसं करसाल तसं तुम्हाला फळ मिळेल. तुम्ही जे काही करसाल, जसं काही करसाल, जो काही निर्णय घेसाल, जसं काही वागसाल, जसं काही राहसाल, तसं त्याचं फळ मिळत असतं. म्हणून पक्का निश्चय करा, ठरवा की आपलं जीवन आहे, आपल्यालाच नीट करावे लागेल, दुरुस्त करावे लागेल, रिपेअर करावे लागेल. आपलं बिघडलेलं जीवन हे आपल्याला दुरुस्त करावे लागेल, रिपेअर करावे लागेल. म्हणून आपलं जीवन आहे ही सुखी बनवायचं की दुखी हे आपल्याच हातात आहे. मग सुखी कसं बनवायचं आणि दुखी कसं बनवायचं हे आपल्याच हातात आहे. आपण जर चांगल्या रीतीने राहिलो, चांगल्या रीतीने बोललो, चांगल्या रीतीने वागलो, चांगला व्यवहार केला, व्यवस्थित वागलं, वर्तणूक चांगली केली, माणुसकी ठेवली, चांगली गुणाची सांगड घातली, काबाड कष्ट केले, मेहनत केली, जिद्द चिकाटीने, आवडगोडीने, इच्छा तयारीने, संयम सहनशीलतेने, जाणीव ठेवून, ध्यास ठेवून, जिद्द ठेवून ध्येय ठेवून, दृष्टिकोन ठेवून, चांगला दृष्टिकोन ठेवून, दूरदृष्टी ठेवून असंख्य कष्ट व मेहनत परिश्रम केले तर तुमचं जीवन सुखी होईल. अशा रीतीने तुमचं जीवन सुखी बनवायचं. परंतु जर एक केलं नाही तर या उलट तुमचं जीवन दुःखी होईल. दुःखी या सुखी ठरवा, तुमचं जीवन तुम्हाला सुखी बनवायचं का दुःखी? कारण जीवन एकदाच मिळतं, वारंवार मिळत नाही. मग तुम्हाला हा पहिली संधी आहे, तुम्हाला ही एकच संधी आहे. तुमचं जीवन तुम्हाला कसं जगायचं ही एकच संधी आहे. तुम्हाला जीवन कसं जगायचं ते तुम्ही ठरवा. तुम्हाला जीवन दुःखी करायचं की सुखी करायचं हे तुम्ही ठरवा. कारण तुमच्याच हाताने तुम्हाला तुमचं जीवन सुखी अथवा दुःखी करता येतं. म्हणून तुम्ही ठरवा, जीवन दुःखी करायचं या सुखी करायचं. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.